नांदेड संघाविरुद्ध सामना जिंकून एकोणीस वर्षाखालील मुलांच्या सोलापूर संघानं आपली विजयी घोडदौड सुरूच ठेवली आहे.
महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं आयोजित एकोणीस वर्षाखालील मुलांच्या सोलापूर जिल्हा संघाचा दुसरा सामना नांदेड जिल्हा संघाविरुद्ध झाला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना नांदेड संघानं पन्नास षटकात सर्वबाद दोनशे एक्क्याण्णव धावा केल्या. या संघाकडून आदित्य घोगरे एकाहत्तर, आर्यन मुंडे सत्तावन्न, आफताब सय्यद छप्पन तर हर्ष कापसे यानं तेहतीस धावा केल्या. सोलापूर संघाकडून आदर्श राठोड यानं चार, समर्थ दोरनाल तीन तर विघ्नेश जाधव आणि समर्थ कोळेकर यांनी प्रत्येकी एक बळी मिळवला. सोलापूर संघानं पहिल्या डावात ब्याऐंशी षटकात सहा बाद चारशे दहा धावा केल्या. आदर्श राठोड यानं सर्वाधिक एकशे सत्याहत्तर धावा केल्या तर समर्थ दोरनाल यानं ब्याण्णव आणि विरांश वर्मा यानं एकोणसाठ धावा केल्या. नांदेड संघानं दुसऱ्या डावात त्रेचाळीस षटकात नऊ बाद एकशे त्रेपन्न धावा केल्या. सोलापूर संघाकडून श्रीनिवास कुलकर्णी यानं तीन तर विघ्नेश जाधव आणि समर्थ कोळेकर यांनी प्रत्येकी दोन बळी मिळवले. पहिल्या डावाच्या आघाडीवर सोलापूर संघानं हा सामना जिंकला. आदर्श राठोड यास सामनावीर पुरस्कारानं गौरवण्यात आलं.